आजची अपेक्षा सोडून द्या, कारण की साथ साथी पोरं अर्धी सुट्टी मारते आणि आधी येत नाही, काय नाही, रोज रोज त्यात त्यात बोलून फायदा.
मीटिंग मध्ये झोपलाय. टाप्या टाप्या आई.
Audio Jungle.
तर हे गाईस, कसे सगळे बरे असतील ना? Dilkesh Dighe YouTube चॅनलचं स्वागत आहे. तीन दिवस ब्लॉग नाही घेतला, काय प्रॉब्लेम होता त्यामुळे ब्लॉग नाही घेतला ना. आता सगळे पोरं आले आहेत, बघू शकता. थोडं थोडं जमायला लागले. गुलफाम शेठ, आरपीजी शेठ आमच्या बरोबर प्रॅक्टिसला आलाय ना. प्रॅक्टिस प्रॅक्टिस लपा ना, तर पबजी फ्री फायर खेळतात. तर गाईज, प्रॅक्टिसच्या मध्येच पाऊस आलेला आहे. तर छत्री बित्री लगे प्रॅक्टिसच्या मध्ये पाऊस वाट लावला आता प्रॅक्टिस. बघा, पा- पावसात प्रॅक्टिस करता पोरं बोलतात. भेटू पुढे. तर गाईज, आता जस्ट पोरांचा नाश्ता आलाय, वडापाव. सगळे नाश्ता तर खातील प्रॅक्टिस झाल्यावर. तर गाईज, आता प्रॅक्टिस चालू होईल. पहिल्या अटेंड लावले तर लागले नाही, आता बघू दुसऱ्या अटेंडला लागतं का. तो वरचा मुलगा चढला नाही, पाचवा गेलता पण चढलाच नाही. भेटू पुढे.
तर गाईज परत पाचचा ट्राय केलता, पाचवा गेलता पण पाचवा उठलाच नाही. बघू शकता परत पोरांचा चालू आहे. हे अशी फालतू त्यांची असते ब्लॉग चालू. मला तो मला उचलून घेऊन जातो वरती, तर म्हणजे याच्यावर चढतो मी, तुम्हाला घेऊन जात नाही. पाचवा चढला तर पाचवा उठलाच नाही. आता बघू परत ट्राय करायला लावलं. आता आता खालून पाच वरचे लावायचे, बघू कंटिन्यू असं पुढे दाखवतो. तर गाईज आमचे काय पाच तर लागत नाही, लागतील पोरं सगळे चढतात ना, उठतच नाही, नुसते कापायला लागले. आज काय माहिती यांना काय झालंय. बघा सगळ्यांना वाटायला लागलं भाऊ, आता लागतील वाटतंय. वरती चढता पण कापतात, वरती चढता पण कापतात. आता काय माहिती त्यांना काय व्हायला लागले. भेटू पुढे आता सर लावता कसा काप होता वरती. तर गाईज आता वरती गेलता यो चौथा ते काप होता. ए केतन कसा काप होता यो? ए दर्शन कापत कसा होता?
दोन मिनिटासाठी मी डायरेक्ट सुम झालो आता, सुम.
आमच्यावरती यो आणि यो पण ना उठला पहिले केसांच्या वरतून.
अरे मला पायच भेटायला.
काप्या काप्या आईचं बोलतो भाई, खाली जाऊन पण डेअरिंग करतो, वरती चढीन चढीन चढीन, वरती आला तर कापतोय.
अबे एक माझ्या एक त्याच्या.
तर गाईज आता बघू, अजून पाच तर लागले नाही, याला पच्चीस मास नंतर असतो.
तर काय यो माझा कोच आहे, यो मेन कोच रॉय पच्चीस. I D search करा इंस्टावरती.
गाईज आता बघू आता पोरं काय बोलतात. आज लागत तर नाही अजून, लागतील.
भाऊ बोल काय चाललंय?
मला पण समजतोय. अरे मागे मी हू खालिंग आहे हो, खालिंग वडापाव घाला.
वडापाव घ्यायला आले का रे खाली?
आज माहिती पडलं नाश्ता आहे म्हणून. नाश्ता टायमाला बरोबर नाश्त्याला येतो, बरोबर नाश्त्याला येतो.
आणि ह्यो सगळ्यात मोठा काप्या, ह्यो काप्या काप्या फुगाडी खेळतो वरती जाऊन. काय भेटू पुढे चुप काप्या.
चांगला.
गाई तर लागत नाही त्याचा भाऊ बोलतो सगळ्यांना. पिसरलाय साप पिसरलाय, भडकले सगळे. यांचं बघा काय चाललंय. भाऊ भडकलाय. शिडीवाला सागर भाई छोटू. चला तर काय आता परत तर लावायला लागलं, आता प्रॅक्टिस चालू आहे आता. तरी परत आता लावायला लागलं तर काय होतं दाखवतो बघा भेटतो. तर काय आता पाच तर लावले आम्ही, पाच लावून उतरवलं तर पोरं सगळे उभे राहतात बघा आता परत काय बोलतात. पाच लावले पहिला तीन चार पड म्हणजे लागले नाही, पोरं चढत नव्हते. आता पाच लावले, भाऊ वरडला ना तर मना घेतला आता. तर सगळे इथे इथे यांची लागे मीटिंग चालू होतं आता. तर भेटू पुढे आता बघू काय कंटिन्यू असे. कसा तुला खाली सगळ्यात खाली असतो
भारी फिलिंग आहे.
कुदतो का नाही?
मारा नाही.
म्हणजे आमच्याकडे असे असे पोरं आहेत ना बघा तिथे खईस आहे बाहुबली, हे बाहुबली हो. अजून लय पोरं आमच्याकडे असे तर खालचे ना इलतच नाही, हे इलतच नाही. भेटू आता पुढे बघू आता काय कुठे लावायचं परत.
गाईज आता आम्ही सहा लावत होतो, सहावा चढला होता पण सहावा बसला नाही.
सातची अपेक्षा सोडून द्या, कारण की सात साठी पोरं अर्धी सुट्टी मारते आणि आधी येत नाही, काय नाही.
मीटिंग मध्ये झोपलाय,
रोज रोज त्यात त्यात बोलून फायदा नाही, त्याच्यामुळं.
थकला बिकला त्याला लावला.
गुंगा वरती झाला ना, मग खाली कोण आहे?
गाईज मीटिंग घ्यायला आले पोरं, काय आता लागायला लागले सगळं. तो झोपतो.
रवी आणि दिलक्या. त्यानंतर गुंगा कुठे गेला?
खालती तुम्हाला आलं कसं वाटतं तुम्हाला खालती राहायला?
खालती राहायला खूप मजा येते आणि अं, माझ्यासोबत आमच्या जोडीला लिंगस्थान आहे मिटपाड्याचा, म्हणजे अं, दिलीप लिंगस्थान मिटपाड्याचा आहे. खूप मजा येते खालती उभं राहायला. फक्त हे दुसऱ्या नंबरचे थर, तिसऱ्या नंबर थर कापतायत, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो.
आम्ही कापतच नाही.
पण आता असंच आता सीन का आम्ही काय करणार का, आम्ही आणला जालिम भक्ताचा अंगारा. तो आता अंगारा लावून सगळ्यांना आम्ही थरावा लावणार आहेत.
हा
म्हणजे आमचे थर हलणार नाही. आम्ही एक दोन तीन चार नाही, आम्ही नऊ थर लावणार आहेत, नऊ थर. आता आम्ही अंगारा आणलाय भक्ताचा. बघा आता तुम्ही बघा, पुढे बघा.
ओके ओके ओके. बघा आता पोर हे झोपतो पण झाला मीटिंग मध्ये डायरेक्ट. गाईज भेटू पुढे.
काही आता आता आम्ही चाललोय थर लावायला. सहा थर आता लावायला चाललो. आता तुम्ही ब- बघू शकता. तर आमची टाके जमलेले आहे तिकडं, ती पब्लिक आता जमले. आता आम्ही सहा थर लावून लावणार आहेत. मग दाखवतो आम्ही तुम्हाला उतरून सहा थर.
सहा लागले, सहा सहा.
तर गाईज आता जस्ट सहा तर लावले, सहावा चढला होता, सहावा सलामी दिला. सलामी थोडीच दिली म्हणजे पूर्ण उठला पण नाही ना, पडता झाले वेकाच असलोय. पण ते दोन बॅलन्स केला स्वतःचा, तो वाचला नाही, खराबाच पडला असतो. तर तेच पोरं सगळं बोलायला लागलेत. सहा तर लावले, पहिला स्टार्टला नव्हते लागत, नंतर लागले लास्टला, लास्टला सहा तर लावले. तर रोनकने बॅलन्स केला, हे कापे लोक मी सगळं खालती कापतो. तर लागले तसे सहा लागले. आता भेटू पुढे. तर बाबा
मी तुम्हाला बोललेलो ना, जालिम भक्ताचा आम्ही अंगार आणलाय, कसे सहा लावले कचाकच.
कडक एकदम.
अजून आता आमच्याकडे किती दिवस आहेत? उद्यापासून एकतीस म्हणजे सोळा तारखेला अंडी आहे आमच्याकडे, अजून सोळा सतरा दिवस आहेत. जालिम भक्ताचा अंगार आहे. आता मी चाललो जवाहरला, जवाहरला अजून एक अंगार आणणार आहे. मग आम्ही दहा तर एकदम एकाच वरती एक दहा तर लावणार आहेत.
तर काही तर रोनकने बॅलन्स केला स्वतःला, आता खालीच पडला असतं सरळ, वाचलो. आता तेच पोरं बघा चालू आता जरा अजून बघू आता काय होतं, भेटू पुढे. तर गाईज आता आमच्या पोरांना भूक लागले, प्रॅक्टिस करून झाली, आता वडापावसाठी बघा लाईन लावली. सगळे भेटेल हे बघा, हे फुकट बघा. त्यावर्षी त्यावर्षी झाला प्रॅक्टिस नव्हता, वडापाव खायला टायमाला बरोबर येतो बघा, खातो बघा हाताने त्याच्या आलाय ते फुकट, प्रॅक्टिसला येत नाही. आता लाईनला लागलेत, लाईन घेतलाय
चालला वडापाव आणायला.
हो ना बघा, जालिम भगत आला बघा, जालिम भगत.
आता आमची प्रॅक्टिस संपलेली आहे आणि वडापावचा आस्वाद घ्यायचा आहे. तिथं दाखवा जरा. आणि तुम्ही याची म्हणजे व्हिडिओ बघत राहा, पुढे तुम्हाला अजून मजा येईल. आम्ही तुम्हाला बोलू ना, जय जवानचा रेकॉर्ड तोडणार आम्ही दहा तर लावणार आहेत. आम्ही मी उद्या चाललो जवाहरला, जवाहरवरून उद्या अंगार आणणार आहे, दहा तर लावणार आहे. तुम्ही बघत राहा व्हिडिओ.
तर गाईज बघा वडापाव, वडापावसाठी बघा गर्दी गर्दी. ए भेटेल सगळ्या, भेटेल सगळ्या, भेटेल भेटेल भेटेल. बघा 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 बघा. अरे भैया घेतला का, भैया घेतला का?
तो बघ, तो बघ ना किती पाठीमागे चाललाय. अरे भेटायला थांब ना जरा महेंद्र.
भेटला भेटला विचारला, भेटला भेटला भेटला. तर गाईज आता जस्ट प्रॅक्टिस करून घरी आलो. पोरांचा नाश्ता करून झाला प्रॅक्टिस नंतर. आज जास्त पण नाही लागले, पाच. पहिला स्टार्टिंगला लागतच नव्हते, पाच राऊंड चढायचा, चौथा तर पडायचो पुन्हा, म्हणजे काय ना काय गडबड व्हायची तर पडायचो. लास्टला दोन आठ सहा लावले, दोनदा लावले, एक व्हिडिओ नाही काढले, तुम्हाला दाखवलं नाही, तर प्रॉब्लेम होता. एक व्हिडिओ काढले तर बघू शकता. आता जस्ट घरी आलो प्रॅक्टिस असा, आता बघू घर पण आलाय. मम्मी झोपले, मम्मी बोलायचं रोज लेट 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 रोज. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता रोज ब्लॉग येतो. बाय.